नमस्कार मित्र हो, एस प्राईम न्यूजच्या या आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या विठ्ठल मंदिरामध्ये चाललेला आंधळा कारभार. नेमका आंधळा कारभार म्हणजे नेमकं काय चाललंय, तर पंढरपुरातल्या अनेक भाविकांमध्ये, अनेक महाराज मंडळीमध्ये एक भावना निर्माण झाली आहे, ती म्हणजे चोरावर मोर. चोरावर मोर म्हणजे नेमकं काय घडलंय, आज या विठ्ठल मंदिरमध्ये काय घडलंय हे आज आपण चर्चा करणार आहोत. विठ्ठल मंदिर म्हणजे तमाम महाराष्ट्रातल्या भाविकांचं आराध्य दैवत आणि प्रत्येक भाविकांची भावना, श्रद्धास्थान. मात्र या विठ्ठल मंदिरामध्ये नुकतंच काल व्यवस्थापकपदी स्वच्छता विभागाचे प्रमुख असणारे आणि जे सनदी अधिकारी नसताना त्यांची व्यवस्थापकीय पदावर नियुक्ती करण्यात आली. नेमका हा कारभार चाललाय तरी कसा, याची चर्चा काल दिवसभर पंढरपूरमध्ये चालली होती. पृथ्वीराज उर्फ राजेंद्र उर्फ राजाभाऊ राऊत हे विठ्ठल मंदिरातले गाजलेले आणि वादग्रस्त व्यक्तिमत्व म्हणून पहिल्यापासून प्रसिद्ध आहेत आणि या इसमाची आणि या वादग्रस्त व्यक्तीची ने नेमणूक व्यवस्थापकीय पदावर करण्यात आली आहे. नेमका हा आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय अशा पद्धतीची भूमिका या मंदिर समिती आणि प्रशासकीय प्रशासनाने लावल्याचं दिसून येत आहे. मागील काही दिवसांपूर्वी आषाढी यात्रेच्या पूर्वी तत्कालीन व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झाला आणि त्यांच्यावर चौकशी लागली आणि या चौकशी दरम्यान त्यांच्यावर कारवाई करत मंदिर समितीने त्यांना घरी बसवलं. ही होती कारवाईचा बडगा. मात्र या कारवाईनंतर मंदिर प्रशासन आणि मंदिर समितीने नेमकं काय केलंय की एक वादग्रस्त व्यक्तिमत्व परत त्याच खुर्चीवर बसवलंय. म्हणजे नेमकं म्हणायचं तरी काय, तर वादग्रस्त व्यक्तीमुळं प्रशासन आणि मंदिर समिती या भ्रष्टाचाराला खतपाणी घालतंय का, अशी देखील भावना जनतेतून निर्माण होते. आता नुकतंच काल अनेक सोशल मीडियावर व्हायरल झालेले पत्र आहेत की ज्यामध्ये अनेकांनी आपली मतं मांडलेली आहेत की वादग्रस्त राजेंद्र राऊत यांनी जेवण विभाग म्हणजेच अन्नछत्र विभाग सांभाळत त्याच्यामध्ये अनेक महिलांच्या तक्रारी त्यांच्या विरोधात होत्या. त्याचबरोबर लाडू विभाग त्यांनी सांभाळला. लाडू विभागात देखील त्यांनी तेल घोटाळा केल्याचं उघडकीस आलं होतं. त्यावेळेस मंदिर समितीने त्यांना आणि मंदिर प्रशासनाने त्यांना पाठीशी घालत त्यांची पाठराखण देखील केली आणि त्यांना वाचवलं देखील होतं. मात्र आता त्याच्याही पुढं जाऊन मंदिर प्रशासनाने त्यांची थेट व्यवस्थापकीय व्यवस्थापकीय पदावर नियुक्ती केली आहे. वास्तविक या पदावर तहसील तहसीलदार लेवलचा माणूस, तहसीलदार लेवलची व्यक्ती या पदावर नियुक्त करणे काळाची गरज असते, कारण या मंदिर समितीमध्ये कोठेही किरकोळ व्यवहार किंवा किरकोळ ॲडजस्टमेंट नसते. तर या मंदिर प्रशासनाच्या बाजूने किंवा बाबतीत अनेक टेंडर्स, अनेक सोयीसुविधा देण्याचं काम हे शासकीय आणि कायदेशीर बाबींची पूर्तता करून द्यावी लागते. यातलं किती ज्ञान या नव्या व्यवस्थापकाला आहे हे जाणणं गरजेचं होतं. मात्र मंदिर समितीनं या कुठल्याही बाजू न बघता केवळ चोरावर मोर या भूमिकेतून यांची नियुक्ती केल्याचं दिसून येतंय. त्यामुळं पंढरपुरातल्या सोशल मीडियावर या बाबतीत तीव्र संताप व्यक्त होतोय.
काल विठ्ठल–रुक्मिणी मंदिरे समितीकडून स्वच्छता विभागाच्या प्रमुखाला व्यवस्थापकपदी नियुक्ती केले. ॲक्च्युली हे पद हे प्रशासकीय आहे किंवा इथं एखादा सनदी अधिकारीच बसू शकतो. अशा पदावर जर तुम्ही स्वच्छता विभागाच्या प्रमुखाला, बरं त्या वि स्वच्छता विभागा प्रमुखांनी पहिले व्यवस्थापकांना काढून टाका असे पत्रसुद्धा दिलेले. म्हणजे ज्या ज्यांनी ज्यांनी त्या पहिले विव व्यवस्थापकांवर आक्षेप घेतला होता त्यातीलच हा एक व्यक्ती. बरं, तुम्ही त्या व्यवस्थापकांना क्लीन चिटही देताय, मंदिर समितीकडून आरोपही लावताय, मंदिर समितीकडून क्लीन चिटही देताय आणि त्यांना परत पदावरनं काढताय, त्यांचं पद तुम्ही दुसऱ्यांना देताय की ज्याला ह्या विभागाची कुठल्याही प्रकारची माहिती नसताना सुद्धा तुम्ही त्या विभागाला त्या विभागाचा प्रमुख कसा केला, हा आम आमचा शासनाला प प्रश्न आहे. आणि दुसरं, न्याय नीती न्याय विभागाने ह्याला पर परवानगी दिली आहे का, ही समितीने स्पष्ट करावं.